नमस्कार, मी पाटलो पाटील, बांबू महान्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. लोखंडाच्या सळीऐवजी बांबूची सळी वापरून सिमेंट कॉन्क्रीटची घरे बांधण्याचा नाविन्यपूर्ण प्रयोग डॉक्टर मधुकर वाकचौरे यांनी केला. या नाविन्यपूर्ण प्रयोगाविषयी आपण जाणून घेऊया.
व टीमतर्फे सहर्ष असे स्वागत करतो.
मी थोडंसं वेगळं बोलणार आहे. मी doctor Madhukar Wakchaure, government college पुण्यावरून इंजिनिअरिंग केलं. तिथं एम ई करत असताना, पोस्ट ग्रॅज्युएट करत असताना माझ्या सरांनी मला सांगितलं होतं, डॉक्टर उदासी म्हणून सर होते, त्यांनी की हे असं करू शकतो आपण. आणि एकोणावीसशे एक्क्याण्णव सालापासून मी हे काम करतोय. तर आता तुम्ही जर तुमच्या वर पाहिलं हे, तर हे याला एक ट्रस म्हणतात किंवा बीम असतो असा, आपल्याला माहिती आहे तुळई. तर त्याच्यात दाब आणि ताण असं येत असतं. वरून दाब येतो आणि खालून ताण येतो. याच्यात या वरच्या याच्यात दाब आहे, खालच्या याच्यात ताण आहे. तर हे दाब घ्यायला कॉन्क्रीट सक्षम राहतं आणि ताण घ्यायला बार टाकलेले राहतात, स्टील बार. पण स्टील बार हे एक आपल्यासारख्या देशात एका सामान्य माणसाने दिवसभर जर काम केलं तर तो पाच सहा किलो स्टील विकत घेऊ शकतो. पण काही देश एवढे गरीब आहेत की त्यांनी सामान्य माणसाने दिवसभर काम केलं तर तो एक किलो सुद्धा स्टील विकत घेऊ शकत नाही. किंवा जे लोखंड आहे आज ते खाणीतून येत आहे, ती थिअरी प्रत्यक्षात येते का याच्यासाठी स्वतः सेटअप तयार केला आणि दहा फुटाचे पस्तीस बीम अमृतवाहिनी कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये तोडून पाहिले, जे लोखंडी बार घातलेले बीम होते त्याच्यात आणि बांबू घातलेले पण होते. आणि ती थिअरी प्रत्यक्ष अंमलात आणली. ती एक सतीश गुगळे म्हणून आमचे मित्र आहेत, संगमनेरला केले, जे प्रवीण मेत्रे तुमच्या समोर बसलेले आहेत त्यांचं घर एक केलं, अमृतवाहिनी इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये केलं, नगरला एक घर केलं, एक श्रीगोंद्याला केलं, आता पुढचं मला याला करायचं आहे लातूरला. तर हे बघा, याच्यात कुठेही लोखंडाचा वापर नाही. लोखंडाचा गजाचा वापर आहे तो फक्त उभे बांबू आणि जी आडवी मॅट आहे फाउंडेशनची त्याच्यासाठी केलेला आहे, बाकी कुठेही नाही. हा खालचा, त्याचा पुढचा फोटो दाखवा सर. हा, हे स्लॅबचं आहे, हे एक मजला झाल्यानंतरचं चित्र आहे. पुढे हे घर दोन हजार अकराला पूर्ण झालं. पुढे घ्या. आणि ही संपूर्ण बिल्डिंग आहे. हे दोन हजार अकराला केलेलं आहे. यात मारवाडी कोणी आहे याच्यात? नाही कोणी. मारवाडी कुटुंब पापभिरू असतात, ते फार सरळ मार्गी असतात. तर हा आम्हाला वेगळ्या मार्गाने जाणारा मारवाडी मित्र भेटला. आम्ही ज्यावेळेस संगमनेरला हे टेस्ट करत होतो तेव्हा आम्ही बाकीच्या लोकांना बोलवलं, पत्रकारांनाही बोलवलं. त्यावेळेस हे पण आले होते तिथं प्रत्यक्ष टेस्टिंगला आणि नंतर त्यांनी आम्हाला त्यांचं घर बांधण्यासाठी चान्स दिला आणि हे पूर्ण झालं घर, त्यात ते राहतात. परत सरकारचं आलंच, महानगरपालिकेने भयंकर सतवलं. शेवटी माझ्याकडून त्यांनी पाचशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर लिहून घेतलंय की हे घर पन्नास वर्ष टिकेल आणि मी तसं लिहून दिलंय त्यांना. आणि ते कंप्लिशन द्यायला तयारच नाहीत. म्हटलं आता मी तिथं गहाण राहू का तुमच्याकडे, नाही तर मला जेलमध्ये ठेवा काही दिवस. मग ते तयार झाले आणि अशा रीतीने ते सर्टिफिकेशन त्या घराचं झालंय. जगातलं हे पहिलं संशोधन आहे बांबू रेनफोर्स कॉन्क्रीटवरचं. सा-, सारं जग आता ते वापरतंय. आणि त्या संदर्भात मला एक जागतिक परिषद झाली होती भारतात चंदीगडला, तिथं आम्ही गेलो होतो. तर एकतीस देशांच्या प्रतिनिधी म्हणजे डेव्हलप कंट्रीज आणि डेव्हलपिंग कंट्री दोन्ही असताना तर तिथे त्याला बेस्ट रिसर्च अवॉर्ड मिळालेला आहे. या घराला पण एक अवॉर्ड मिळालेला आहे. ते थोडा अवॉर्ड दाखवा. हे होऊ शकतं असं मला सांगायचंय तुम्हाला. हे होऊ शकते, गेंडे आहोत आपण, नवीन टेक्नॉलॉजी पचवायला तयार होत नाही. तर इथं बघा, हे अमेरिकन आपला युकेचा शास्त्रज्ञ होता आणि त्यात हे बेस्ट रिसर्च पेपर हा झाला होता. तर सांगायचं काय आहे की थोडं पुढे या. मी रिटायर झालेलो आहे आता. जर तुम्हाला कुणाला असं काही करायचं असलं वेगळं तर माझा नंबर प्रशांतकडे सर्वांकडे आहे, भास्कररावांकडे आहे, काही अडचण नाही. मी शेतकरी पण आहे, चांगला श्रीमंत शेतकरी, शंभर एकराचा बागायतदार आहे. माझी एक आहे की प्रश्न पैशाचा आहे. मी काय कोणी साधू संत नाही आहे. जरी महात्मा गांधींच्या देशात जन्माला आलेलो असलो तरी मला पैसे पाहिजे किंवा मला पैसे वाचवायला पाहिजे. मग माझे पैसे वाचतात तेवढे, तर मग त्या प्रमाणात मी ते घेतो. दुसरी तर हे असं याच्यासाठी एकत्र येणं गरजेचं आहे की दोघांनाही प्रश्न आहेत आणि दोघांकडेही उत्तर आहेत. तर सारेजण जर एकत्र आलो तर ह्या प्रश्नातून तुम सर्वांची सुटका होईल. अ, माझा वेळ माझा वेळ संपत आलाय, तर परत एकदा सांगतो, एकत्र या, विचारांची देवाणघेवाण करा, भविष्य नक्की उज्ज्वल आहे. Thank you.
Bamboo Maha News share करा, सबस्क्राईब करा. बांबूच्या अधिक माहितीसाठी आमचे बांबू महान्यूज हे चॅनेल पाहत राहा, शेअर करा, सबस्क्राईब करा.